आणि आता बातमी पावसासंदर्भातली आहे. मुंबईमध्ये आज वादळी वाऱ्यासह पावसाचा अंदाज हवामान विभागानं वर्तवला. संपूर्ण दिवस शहरात ढगाळ वातावरण राहणार आहे. दुपारनंतर काही भागात जोरदार पावसाच्या सरी देखील कोसळण्याचा अंदाज हा सध्या वर्तवला जातोय. मुंबईसोबतच ठाणे, पालघर, रायगड जिल्ह्यात सुद्धा वादळी वाऱ्यासह पावसाचा अंदाज वर्तवण्यात आलेला आहे. मुंबईमध्ये बदललेल्या वातावरणाची माहिती आमचे प्रतिनिधी गिरीश कांबळे आपल्यापर्यंत पोहोचवत आहे, बघूया.
शहरात मागील काही दिवसांपासून अवकाळी पावसाने आहे ते हजेरी लावलेली आहे. आज देखील मुंबईत आणि इतर जिल्ह्यांमध्ये अवकाळी पाऊस पडणार असल्याची शक्यता आहे ती हवामान विभागाने वर्तवलेली आहे. मुंबईला आज आणि उद्या आहे तो येलो अलर्ट जारी करण्यात आलेला आहे. यामध्ये ठाणे असेल आणि मुंबईमध्ये मेघगर्जनासह पावसाची शक्यता आहे ती वर्तवण्यात आली आहे. याशिवाय आपण बघितलं तर दक्षिण कोकणमध्ये येलो अलर्ट जारी करण्यात आलेला आहे. सध्या मुंबईत जरी येलो अलर्ट असला तरी सकाळपासून या ठिकाणी वातावरण जे सूर्य सकाळपासूनच आहे, कोणत्याही पावसाची शक्यता जरी वर्तवली असली तरी तशा पद्धतीची चिन्ह आभाळात कुठेही दिसत नाहीत. मात्र मेघगर्जनासह आज आणि उद्या पाऊस पडणार असल्याचा अंदाज आहे तो हवामान विभागाने वर्तवलेला आहे. मुंबई असेल, ठाणे असेल, पुणे असेल या जिल्ह्यांना येलो अलर्ट जारी करण्यात आलेला आहे. व्हिडिओ जर्नलिस्ट राकेश Girish Kamble, Saam TV, Mumbai.